6:30 वाजतील आणि आता महाआरती चालू होणार.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या माये.
एक मिनिट, एक मिनिट. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहे तुम्ही? सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा सहावा दिवस, म्हणजेच की 5 दिवसाच्या गणपतीचा विसर्जन. तर आज आमच्या गावात आहे एक गाव एक महाआरती. त्याच निमित्त आता आपण चाललेलो आहे तल्यावर. त्याचे पहिलं आपण चाललो आहे आपल्या नाना संचय. तर चला आपण जाऊ पहिला नाना संचय, तिथून आपण गणपती घेऊन जाऊ डायरेक्ट तल्यावरती. तर चला इथं सर्व निघलो आहेत आम्ही जायसाठी नाना संचय, त्यांचे पण आज विसर्जन आहेत. जागा इथं सर्व. चला नाना संचय चाललो आता. चलो नाना संचय जाता आता. ए? <laughs> चला तर आता आपण पोचलो आहे नाना संचय आणि आता आरती चालू आहे बघा.
जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावारती ओ वालू, तुळजापूर गौरा जय देव. मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा
मोरया, मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गजानन महाराज की जय.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
तर आता आरती तर झालेली आहे. आता इथं बघा, इथं तर रांगोळी काढतात. आता देव निघतील आपले. बघा.
आणि किती काढू?
थोडे अजून.
दादा साहित्य का नाही शिवाजी महाराज.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ठेव खाली.
खाली ठेवा.
खाली ठेवते.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मुखाने गजानन बोला,
मुखाने गजानन बोला,
मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला,
गजानन बोला.
कोपरखैरण्याच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. चला समोर या. बबन पाटील यांचा कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक व्यक्ती व्यासपीठावरती यायचा आहे. आपला सन्मान इथे केला जाईल. बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दीपक पाटील यांना विनंती करतोय की आपण जी मूर्ती आहे ती पुढे न्यायची, पुढे जागा आहे स्टेजच्या उजव्या बाजूला. त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार.
इथं बघा, इथं सर्व आता गणपती घेऊन आलात आपल्या गावातले. बघा, एक गाव एक आरती. बघा इथं सर्व
त्यांना विनंती आहे, कारण 2 मिनिटांनंतर आपण आरतीला सुरुवात करणार आहोत.
गणपती आहेत सर्वांचं.
काही उशिरा येणारे जे गणपती आहेत त्यांची माहिती आमच्यापर्यंत लगेचच पोहोचवा, कारण 2 मिनिटांमध्येच आपण एक गाव एक महाआरती या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे
तर काय आता वाजले संध्याकाळचे 6:30 वाजतील आणि आता महाआरती चालू होणार आहे. बघा इथं सर्व आलात आता आपल्या गावातले. बघा सर्व आता आरती चालू होणार आहे. बघा.
कृपया आरती पेटवा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव. स्मरण श्री गजानन महाराज की, गौराई माते की, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. पडावा उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ.
इथं नाना आले बघा, आता मस्त सेवा करत होता गाड्या ना. चला आता इथे गणपती
सागर रक्षक वाला बोल, ऐसा बोलायचा.
कोण?
सागर रक्षक दलवाले नाना.
हा, सागर रक्षक दरबार नाना बघा या गणपती विसर्जनाला. तर बघा इथं गणपती येतील आता सर्व आपल्या गावातले.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
या प्रकारे आम्ही मामा गँग इथं आलो आणि
संस्कार पाटील.
संस्कार पाटील असा आम्ही कॅमेरा घेतलाय. जरा कॅमेरा आम्ही हॅक केलाय, चोरी केलाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
Like, subscribe and share.
Entry झालेली आहे.
इथं आम्ही आलोय तलावाच्या मध्ये.
इथं बघा, इथं व्हिडिओ शूट चालू आहे.
बघा, मस्त व्हिडिओ शूट चालू आहे आता बघा.
नको जास्त दाबतो तो. नको नको नको, तो बघ दाबतो तो बघ.
बघा, सर्व आता काम चालू आहे गणपती विसर्जन करताना.
हे त्याला बोलू, त्याला भिजव त्याला. मार मार.
बाप्पा मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
संस्कार दादाचा.
जास्त टाकेल बाबा.
मंगल
एक मिनिट, एक मिनिट.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती.
हे नाही पाणी मारून नेतात ते. ठेवा इथं, ठेवा इथं.
उतरायचं आम्हाला.
इथं ठेवा.
तर चला आता सर्व आपल्या गावातलं तर झालं गणपती विसर्जन. आपला आपला तलाव आहे बघा इथं. आणि इथं आता या साईडचं पण आता बघा इथं गणपती विसर्जन चालू आहे आणि तिकडं पण चालू आहे बघा गणपती विसर्जन तेवाले फाट्यावर. तिथं पण आहेत बघा बोट्या, तिथं पण चालूच आहेत गणपती. आणि अजून फाउंटेन पण चालू केलं बघा यावर्षी. बघा मस्त त्याला केले आता. हे बघा सगळ्या बोट्या बिट्या बघा. बघा गणपती आता जातात सर्व पाचव्या दिवसाचं.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.